नमस्कार मित्रांनो, आज वक्तृत्वाचा पासवर्ड सांगणार आहे. हो, भाषण शिकण्याचा पासवर्ड सांगणार आहे आणि भाषण शिकण्याचा पासवर्ड काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल पाहत असाल आणि व्हिडिओ पाहून तसेच पुढे जात असाल तर लक्षात ठेवा, हे चॅनल तुमच्या खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या वक्तृत्वात, व्यक्तिमत्वात, व्यक्तित्वात बदल करणारं हे यूट्यूब चॅनल आहे आणि म्हणून फक्त व्हिडिओ पाहू नका, तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. आणि आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात आणि शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यात होतं. त्यापैकी कुठल्याही प्रशिक्षणाची माहिती मिळवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. चला आपण विषयाकडे येऊया. विषय आहे वक्तृत्वाचा पासवर्ड काय आहे, भाषण शिकण्याचा नेमका पासवर्ड काय आहे आणि तो पासवर्ड मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, भाषण शिकण्याचा नेमका पासवर्ड आहे इच्छाशक्ती. हो, इच्छाशक्ती काय काय देऊन जाते आणि इच्छाशक्ती माणसाला चांगल्या भाषणाकडे कसं घेऊन जाते याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तुम्हाला किती नॉलेज आहे, तुमच्याकडे किती ज्ञानाचा साठा आहे, याही पेक्षा जास्त तुम्हाला भाषण करण्याची इच्छा किती आहे. म्हणजे जर प्रबळ इच्छा असेल ना तुमच्या मनात, भाषण करायचंच आहे, मी भाषण केलंच पाहिजे आणि मला भाषण आता केल्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही म्हणण्यापेक्षा मला भाषण करावंसं वाटतं, मनातून करावंसं वाटतं, असं ज्यावेळी तुम्हाला वाटतं ना त्यावेळी तुम्ही चांगल्या भाषणाकडे धावायला लागता. मग भाषणासाठी काय काय करायचंय ती एक एक गोष्ट तुम्ही मिळवायला लागता. चला, आकर्षक भाषण करायचंय, दर्जेदार भाषण करायचंय, मनोरंजन करणारं भाषण करायचंय, जे काही तुम्हाला जो काही कुठला भाषणाचा प्रकार हवा आहे ते भाषण करण्याची तुमच्या मनात तीव्र इच्छा पाहिजे. इच्छा असेल ना, इच्छा तेथे मार्ग, मार्ग सापडता तो, पण तुमची प्रबळ इच्छाशक्ती तर पाहिजे. आता दुर्दैवानं होतं काय, भाषण करायचंय, गरज आहे म्हणून काही लोक मग आमच्या प्रशिक्षणात फोन लावतील, सर मला प्रशिक्षण जॉईन करायचं आहे, मला थोडी गरज आहे, लवकरात लवकर एखादं स्क्रिप्ट द्या माझ्या कामाचं, लगेच जाऊन तिथं बोलतो मी. हे तुमचं तात्पुरतं झालं, म्हणजे तुमच्या त्या जखमेवर तात्पुरती मलमपट्टी करतायत, पण ती जखम पुन्हा होणारच नाही. हे जे दुःख आहे ना, वक्तृत्व जमतच नाही, भाषण जमतच नाही, चार चौघात गेलं की भीती वाटते, किंवा प्रत्येक भाषणाचा काय कंटेंट असेल तो कंटेंटच तुमच्याकडे नाही, प्रत्येक भाषणाची सुरुवात कशी करावी, शेवट कसा करावा, हे काही जमतच नाही सगळंच. आणि तुम्हाला चांगला वक्ता व्हावंसं वाटतंय, पण त्यासाठी तुमच्याकडं वेळ नाही. मग इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही वेळ काढू शकता. प्रबळ इच्छाशक्ती असेल ना, तुम्ही आपोआप वेळ काढता. म्हणजे आवड ही शोधाची जननी आहे, तुम्हाला आवड असली पाहिजे. पण आवड नसेल तर आवड निर्माण करा आणि त्यासाठी पाहिजे तुमच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर या जगात अनेक गोष्टी साधारण माणसाने असाधारण गोष्टी मिळवलेल्या आहेत. एक साधारण माणूस असाधारण पदापर्यंत, असाधारण उंचीपर्यंत जाऊ शकतो ते फक्त आणि फक्त प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर. हो, प्रबळ इच्छाशक्ती, उत्कट इच्छा जर असेल ना तर भाषण काही फारसं अवघड नाही. म्हणजे इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर भाषणाची कशी सुरुवात करायला पाहिजे तुम्ही शोधणार. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल भाषणामध्ये काय काय मुद्दे असायला पाहिजे तुम्ही शोधणार. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर भाषणामध्ये भाषणाचा शेवट कसा केला पाहिजे तुम्ही शोधणार. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर तुमचं भाषण अगदी उत्साही आणि हावभावासहित सगळ्या रसानं युक्त असलेलं भाषण, अर्थातच पोट तिडकीनं तुम्ही भाषण कराल. इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तुमचं भाषण हे पोट तिडकीनं येईल. आणि माझं नेहमी सांगणं असतं, पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता. आणि चांगला वक्ता व्हायचा असेल ना तर त्याच्या बुडाशी लागते ती इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती. कारण प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर भाषणात जे जे हवं आहे ते ते तुम्ही मिळवणार. चांगले उदाहरण हवे आहेत, इच्छाशक्ती असेल तर उदाहरणं शोधाल. चांगले वाक्य हवे आहेत, टाळ्या घेणारे वाक्य हवे आहेत, इच्छाशक्ती असेल टाळ्या घेणारे वाक्य मिळवणार. चांगली सुरुवात हवी आहे, इच्छाशक्ती असेल तर चांगली सुरुवात मिळवणार. आणि इच्छाशक्ती नसेल ना तर फक्त भाषण करायचंय म्हणून करणार आणि मग ते भाषण मात्र रटाळ होणार. हो, तुमचं भाषण रटाळ वाटू नये, तुमचं भाषण दर्जेदार वाटावं, तुमच्या भाषणात टाळ्या याव्यात, यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे इच्छाशक्ती. कारण इच्छाशक्तीवरच तुमचा उत्साह अवलंबून आहे. आणि वक्त्याचा उत्साह जर असेल ना, वक्त्याच्या उत्साहावर श्रोता टिकून राहतो. वक्ताच मरगळलेला असेल तर श्रोता टिकून राहत नाही, परिणामी तुमचं भाषण दर्जेदार होत नाही. आणि मग दर्जाहीन भाषण, दर्जेदार नसलेलं भाषण लोक जास्ती वेळ ऐकत नाहीत. म्हणजे चांगल्या भाषणाचा खरा पासवर्ड काय असेल ना तर तो आहे इच्छाशक्ती. इच्छाशक्तीच्या जोरावर चांगला कंटेंट मिळवाल तुम्ही, इच्छाशक्तीच्या जोरावर चांगलं मटेरियल जमवाल तुम्ही, इच्छाशक्तीच्या जोरावर भाषणही आकर्षक कराल तुम्ही. आणि म्हणून चांगल्या वक्तृत्वासाठी आणि भाषण शिकण्यासाठी महत्वाची चावी आहे, अर्थातच पासवर्ड आहे इच्छाशक्ती. प्रबळ इच्छाशक्ती ठेवा आणि चांगली वक्तृत्वाची साधना करण्यासाठी तयार व्हा. वक्तृत्वासाठी तयार होताय ना, हेच वक्तृत्वाची साधना माझं पूर्वीचं पुस्तक पांढऱ्या कलरमध्ये.
हे पुस्तक जर घर बसल्या मागवायचं असेल ना तर आम्ही पाचशे सत्तर घेतो. आणि हेही पुस्तक आता नव्यानं चालू वक्तृत्वाची साधना भाग दोन हेही पुस्तक मागवायचं असेल तर आम्ही पाचशे सत्तर रुपये कुरिअर चार्ज सहित. पण दोन्ही पुस्तकं जर एकत्र मागवली तर हे पुस्तक फक्त हजार रुपयात, म्हणजे फ्री डिलिव्हरी चार्ज तुम्हाला मिळणार आहे. आणि हे फ्री डिलिव्हरी चार्ज दोन्ही पुस्तकं मागवायचे असेल, एक साथ जर दोन पुस्तकं मागवली तर कुठलाही डिलिव्हरी चार्ज तुम्हाला घेतला जाणार नाही. दोन्ही पुस्तके घरपोच मागवा आणि फ्री डिलिव्हरी चार्ज सहित आणि घर बसल्या वक्तृत्वाची साधना करा. रामकृष्ण.